साहेब आताची पत्रकार परिषद चालू आहे या गोष्टीवर तुमचं काय मत आहे तुम्ही सहमत आहात का नमस्कार मी सांगतो की आता पप्पूदानी जे म्हणणे मांडले ते अत्यंत रास्त आहे बरोबर आहे याच्या मागची भूमिका एक सांगतो की ज्यावेळेस बाजार समितीची निवडणूक झाली आणि आम्ही अकरा संचालक आदरणीय आमदार दिलीपांना मोहिते पाटील यांच्या नेतृत्वाखाली निवडून आलो त्यानंतर आणि हे जे विरोधक आहे आता जे पप्पूदा म्हणल्याप्रमाणे की हे कोर्ट बाब चालू आहे सुप्रीम कोर्टाने याबाबत निर्देश दिलेले आहे की काय खरा राजीनामा दिला आहे का नाही दिलाय आणि याबाबतची आता डी डी आरकडं सुनावणी चालू आहे त्यामुळे हे जे सभापती उपसभापती आहेत हे अधिकृत आहेत का नाही आहेत अजून हे ठरणार आहे ते विषय असतानाच या ठिकाणी काय झाले की आत्ताचे जे, जे सभापती विजय आहेत हो यांनी आपल्याला पत्रकारांना एक पर मुलाखत दिली किंवा पत्रकार परिषदे माहिती दिली की आम्ही शेतकऱ्यांसाठी असं केले शेतकऱ्यां तसं केलं आहे किंवा जे ते दाखवतात हो तर तुम्हाला आमची विनंती यासाठीच आहे हो की त्यांनी जे सांगितले आमची बाजू ऐकून घ्या आता या ठिकाणी प्रथम जी मासिक सभा झाली तेव्हापासून आत्तापर्यंत आम्ही या तीन मासिक सभा दोन मासिक सभेला हजर नाही परंतु त्या अगोदर आदरणीय दिल नमोदे पाटील यांच्या नेतृत्वाखाली आणि सभापती कैलास लिंबोरे उपसभापती विठ्ठल वनगरे आणि आमचे सर्वच सगळेच विरोधक आणि आम्ही सगळे एकत्र बसून अनेक कामांना मंजुरी मिळवण्यासाठी प्रत्येक मासिक मीटिंगमध्ये बघा टॉयलेटचे विषय अनेक म्हणजे अकरा ते साडे अकरा कोटीची कामं मंजूर करायची होती आता या ठिकाणी खरी प्राथमिक माहिती सांगायची म्हणलं तर पत्रकार म्हणून तुम्हाला की आम्हाला संचालकांना फक्त एक लाख रुपयापर्यंत खर्च करण्याचा अधिकार आहे त्याच्यावरती कुठलाही काय खर्च करायचा असेल तर त्याची पनन संचालक पनन मंत्र्यापर्यंत या फायले जातात आणि कुठल्याही प्रकारची मंजुरी आम्हाला मिळत नव्हती सहा महिने आम्ही कैलास मोरेंशी वाद घातला का होत नाही काम काम ही कामं आपली मंजूर कधी होणार हे कामं मंजूर परंतु ही कामं मंजूर करण्यासाठी पणन मंत्र्यापर्यंत पनन, पनन संचालकापर्यंत आदरणीय आमदार दिलीपांना मोहिते पाटील दिल गेले त्यांनी त्यांचं राजकीय प्रेशर वापरलं की आपल्या तालुक्याची बाजार समितीची ही जी कामं व्हायला पाहिजे शेतकऱ्यांच्या मागण्या पूर्ण व्हायला पाहिजे त्यांनी प्रयत्न केले आणि हे सगळं या बाकीच्यांना विरोधकांना पण माहिती आहे आमदारांनी हे जर पणन मंत्र्याकडून किंवा याच्या जर पाठपुरावा केला नसता तर अजूनपर्यंत ही कामं मंजूरच झाली नसते मग काम ही कामं मंजूर केल्यात ही आमदार साहेबांच्यामुळं आणि आपल्या संचालकांमुळं हे सांगायचे भाऊ जी जी तिथं थांबतात की आम्ही काम केलं आम्ही चालू केलं आता हे जे आता, काम आता, चालू आता, केलं आता जे काम अण्णांनी मंजूर केलं हीच अण्णांनी मंजूर केलं काम आहे कुठे वाढायचं काम चालू आहे तुम्ही सांगा ना दादा तुम्ही सांगा की बाबा हे काम आम्ही आम्ही आमच्या कमिटीने मंजूर केले यामध्ये आमदारांची गरज आहे का नाही आणि शेतकऱ्यांची बंधन मंत्र्यांक जाऊन येत नाही मंजूर होत नाही काम तुम्हाला माहितीसाठी सांगतो की सगळ्यात जास्त उत्पन्न आपल्या मार्केट कमिटीचं इथून मागलं या काही वर्षात ज्या दिवशी कायलास नंबर एक वर्षामध्ये सगळ्यात जास्त उत्पन्न मार्केट कमिटीला याच्या आधी कधी झालेलं याच्या आधी याच्यामध्ये टॉपचं उत्पन्न मागील वर्षामध्ये झालेलं आहे म्हणजे आमची कमी आल्यानंतर आले तर आम्ही बॉडी जी आली ना संचालक मंडळ हे निवडून आल्यानंतर सर्वाधिक उत्पन्न झाले ती होते आता की फक्त शेतकऱ्याला दाखवलं जाते का हे मी करतोय मी करतो हा फक्त बंबक्ना चाललाय आयत्या पेटाव काढायचं काम चालू आहे बाकी याच्या पलीकडे काही नाही शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे मोठ माझ्या पत्रकारांना विनंती आहे की तुम्ही हे जे काम आहे हे संपूर्ण संचालक मंडळाने याच्यामध्ये पाठपुरावा हो केला आहे याच्यामध्ये पनन मंत्री असेल पनन संचालक असेल यांच्याकडे जाऊन मंजूर करण्याचं जा काम हे दिली बांधलं मोहिते पाटलांनी केले बाजार समिती अख्ख्या महाराष्ट्र राज्यात बारा बाजार समित्या आहेत मंडळ अभ्यास करून माहिती घ्या की एवढ्या मोठ्या प्रमाणात मंजूरच कामं नाही कुणाची पणन मंत्री जे होते आत्ता आप आपले अब्दुल सत्तार साहेब हे कामं मंजूरच करीत नव्हते त्याच्यात अनेक बा बांधगडी आहेत ते विषय आहेत ते या ठिकाणी बोलता येणार आम्हाला परंतु आमदारांनी तिथं आपलं आदित्य पवारांच्या माध्यमातून तिथं आता नेतबा पवार साहेबांच्या माध्यमातून मंजुरी करून आणली आणि हे तुम्ही शेतकऱ्यांना सांगा की ही कामं संपूर्ण कमीतील याच्या आधी मंजूर झालेली आहे आत्ता काम चालू केले पप्पूदा थांबा हे काम आता चालू केले हे काय आता झाले का ते मंजूर पाठीमागे झालेले तुम्ही करा तुम्ही आता झाले कधी असेल आम्हाला त्याचं काय कायदेशीर जे काय होईल होऊ द्या पण आता जे काम चालू केले ना हे सगळ्या मंजुरी आधी आणली आणि आमदार साहेबांच्यामुळे मंजुरी झालेली आहे दिली मोदी पाटलांमुळे हे फक्त तुम्ही पत्रकार म्हणून किंवा युजूवालो म्हणून तुम्ही सांगा ना शेतकऱ्यांना शेतकऱ्यांना काय आम्ही केलं शेतकऱ्यांना काय माहिती ही कामं कशी मंजूर होतात शेतकऱ्यांना एकच माहिती हे माहित नाही तुम्ही तुमच्या माहिती पण सांगतो एक लाख रुपये फक्त बाजार समिती संचालकांना खर्च करता आता काय होते बॉल काय पॉप्ट यायचं पुढे ते चुकीचं आहे म्हणजे माहिती सगळी पुढे आम्ही खरं आम्हाला आनंद आणि मिठू मिठू बोलायचं आणि लोकांना फक्त भासवायचं की मी असं करतोय मी तसं करतोय हे सगळं फॉटही याच्यामुळे शेतकरी नुकसानी चाललेला आहे आता तीन महिन्यामध्ये एकही निर्णय नाही एक, एक सांगायचे की आमच्या मार्केट कमिटीच्या एका संचालकावरती चाकण कमिटीमध्ये काही बोंडांनी येऊन हल्ला केला हल्ला केला इतका मोठ्या प्रमाणात हल्ला केल्याच्या नंतर सगळ्यात आधी आम्ही होतो सगळ्या आधी आम्ही त्या संचालकासाठी धावून गेलो आणि खेड तालुक्याचे लाडके आमदार यांनी स्वातास पोलिसांना स्वतः एसपी सीपी त्या ठिकाणी बोलवले गेले आणि त्या संचालकाला न्याय द्यायचं काम केलं त्यावेळेस हे जे याच्या बाजूने बसलेले जे संचालक आता दिसतात नव्यगदामध्ये त्यांनी फक्त त्या विषयामध्ये फक्त आग लावायचं काम केलं पण त्या माणसाला मदतीचा एकही विषय केलेला नाही फक्त त्याचं कान बागवण्याचं काम केलं अशा पद्धतीने फक्त दिशाभूल करणे हा ज्यांचा विषय बाकी काही नाही आता खरोखर माझा शेतकरी अडचणीत आहे आणि शेतकरी आता मी पाहतोय शेतकरी अडचणीतच आता आता तो आता बघा तुम्ही किती ठिकाणी डिप्या झाले पंधरा पंधरा दिवस झाले ते तुम्हाला डिपे भेटत नाही किती ठिकाणी अडवले ते लोक काढून देत नाहीत कॅनलला पाणी नाही लोकांचे किती टक्के वगैरे चालू आहे हे शेतकऱ्यांचं नुकसान आहे काही जगेटिव्ह आपलं पसर व्हायचा लोकांमध्ये त्या सहानुभूती फक्त लोकांमध्ये जायचं लोकांना दाखवायचं मत मिळवायची याच्या पलीकडे काही नाही तुम्ही महाराष्ट्र राज्यात संपूर्ण पाहिलं असेल आपल्या इथं जो जे झाले आपल्या इथं जे घटना घडली ही फक्त खोट्या नेगेटिव्ह मी एवढा ही गाडलेली घटना आहे याच्या पलीकडे काही नाही त्यांनी फक्त मीडिया पुढे यायचं बंपक बोलायचं ख्वाटं बोलायचं खोटं बोल पण रिटूम बोल खरी माहिती सांग खरी माहिती सांगत नाही म्हणून मीडियावाल्याला काय विनंती तुम्ही त्यांना जर विचारलं ना तर त्याच्यातली सत्य तर पाडतावा आम्ही विरोध येणार आता विरोध म्हणून आम्हाला विचारायचं सत्य काय आम्ही तुम्हाला सत्य सांगू ना आता असे काही विषय आहेत का टीबल की जे पास व्हायला पात्र पास होत नाही जसं तुम्ही वाटत की खर्चच केलेला नाही कामच करत नाही ना ही फक्त आमच्या आईच्या पीठ कुठे वाटते ते आणि फक्त बंपक दाखवते ते